नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. साधारणतः कोणतीही व्यक्ती का ती दिवसभरामध्ये 7 ते 8 तास का झोपत असते. त्यामुळे का तसं बघता ती त्याच्या का संपूर्ण आयुष्यामध्ये 23 वर्ष तरी ती रेस्ट करते किंवा झोपते. त्यामुळे आपल्याला झोपेची क्वालिटी ही अतिशय उत्तम असणं गरजेचं आहे. आणि आपण जेव्हा उठतो तेव्हा कोणतंही अंग न आखडता, मान न आखडता, काही न दुखता आपल्याला का उठायला हवं. हे सगळं आपली फक्त का उशी घडवून आणू शकते. त्यामुळे एक उशी ही आपल्या आयुष्यात सुख निर्माण करू शकते किंवा आपल्या आयुष्य किंवा आपल्या आपल्या आयुष्यामध्ये हॅवॉक पण निर्माण करू शकते. त्यामुळे ती उशी ही अतिशय महत्त्वाचं आहे. आता कसं असतं की उशी आहे ती एकच उशी का प्रत्येकाला लागू होत नाही, का प्रत्येकाला सूट होत नाही एकच उशी. त्याचप्रमाणे आपल्या एका व्यक्तीला सगळ्या उशा सूट होत नाही. त्याच्यामुळे कसं असतं की उशा या विविध प्रकारच्या असतात. की उशीमुळे आपलं डोकं आणि मान आणि खांदा ह्यांना सपोर्ट मिळायला हवा, जेणेकरून आपल्या मानेचा मणका आणि खालच्या पाठीचा मणका जो असतो तो ॲक्च्युली एका ओळीत यायला पाहिजे. हा त्याला आपण अलाइनमेंट म्हणतो, का तर ते होणं अतिशय गरजेचं आहे. आता उशी कशी निवडावी ते बघा. पहिली गोष्ट म्हणजे उशीची हाईट बघणं हे गरजेचं आहे. हाईट, त्याच्यानंतर उशीमध्ये काय भरलं आहे का ते बघणं गरजेचं आहे. आणि काय भरलं म्हणजे काय, त्याच्यामध्ये एक तर मेमरी फोम असतो किंवा त्याच्यामध्ये लॅटेक्स असतो, कापूस असतो किंवा त्याच्यामध्ये गूस डाऊन म्हणजे आपण त्याला पिसं म्हणतो, बारीक हंसाची पिसं आपण त्याला मराठीत म्हणू शकतो, त्याला आपण गूस डाऊन म्हणतो. ते अतिशय सॉफ्ट असतं, कळलं तुम्हाला? ते आतमध्ये का उशीमध्ये भरलेलं असतं. त्याच्या विविध प्रकारच्या उशा असतात. म्हणजे पहिलं म्हणजे हाईट आणि का दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे आतमध्ये, फिलर्स. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्ही प्रथमतः बघा की तुम्ही कसे झोपता. साधारणतः माणसं 3 प्रकारे झोपतात. एक म्हणजे बॅक स्लीपर, म्हणजे आपण जसं का पाठीवर झोपतो. एक म्हणजे साईड स्लीपर्स, साईड म्हणजे आपण एका कुशीवर झोपतो, आणि एक म्हणजे आपण पोटावर झोपतो. असे 3 प्रकारे विविध व्यक्ती झोपतात. की ज्या ज्या प्रकारे त्यांना आराम मिळतो त्या त्या प्रकारे ते झोपतात. पहिली गोष्ट तर ते का प्रत्येक व्यक्तीला आपण कसं झोपतो त्याप्रमाणे आपल्याला उशी घेणं ते गरजेचं आहे. आता का जे लोक साईडला झोपतात म्हणजे एका कुशीवर मॅक्झिमम वेळा झोपतात त्यांना जरा उशी थोडी उंच लागते. थोडी उंच म्हणजे काय, साधारणतः जर आपण असं झोपत असलो एका कुशीवरती तर आपला हा जो खांदा आहे का तिथे बेडची लेवल येणार, बरोबर आहे, इकडे अशी. तर हा बिछाना म्हणजे आपला बेड आणि कान त्याच्यामध्ये जेवढी गॅप आहे तेवढी साधारणतः उशीची उंची हवी आणि ती उशी फर्म हवी. फर्म, फर्म म्हणजे हार्ड नाही, फर्म म्हणजे त्याला जरा आपण ते फर्मनेस म्हणतो थोडीशी, तर अशी उशी पाहिजे. आता ती उशी आणि प्लस आपला हा जो अँगल असतो आपला खांद्याचा, हा अँगल पूर्ण भरला पाहिजे. आपण जेव्हा झोपतो तेव्हा ती उशी काय म्हणजे त्याच्यातनं म्हणजे उशीची हाईट इकडनं एवढ्यापर्यंत येऊन आपल्याला मानेलाही सपोर्ट मिळाला पाहिजे, खांदा यायला पाहिजे ह्याच्यामध्ये. म्हणजे इथे बेड आहे, ही उशी आहे, म्हणजे आपला खांदा, मान आणि डोकं हे आपल्याला पूर्ण सपोर्ट यायला पाहिजे. आता त्याप्रमाणे जर आपण ती उशी जर उंच घेतली तर आपलं डोकं असं होईल. जर आपण इथे उशी उंच घेतली तर आपलं डोकं असं होईल, त्यामुळे आपला मणका असा आणि असा होईल. हा मानेचा मणका, हा खालचा मणका. कळलं तुम्हाला? जर आपण उशी लहान घेतली, लहान म्हणजे हाईटने कमी घेतली, तर आपलं डोकं खाली जाईल. मग खाली गेल्यानंतर आपल्या मानेचा मणका असा आणि असा होईल. पण हा जर आपण प्रॉपर घेतली तर एका लाईनमध्ये येणार, की एका ओळीमध्ये अलाइनमेंट होते. आता ती ॲक्च्युली फर्मनेस जरा पाहिजे. त्या फर्मनेस म्हणजे एक तर memory foam is the best, त्याच्यानंतर लॅटेक्स किंवा कापूस. आता काय होतं की मेमरी फोम आणि हे जे असतात लॅटेक्स, ते ॲक्च्युली आपलं नॅचरल कर्वेचर जे असतं बॉडीचं आपल्या, तर ते आपलं ॲकोमोडेट करतात. फोममुळे काय होतं का, जेव्हा आपण फोमची उशी घेतो तेव्हा आपल्याला या सगळ्या पॉईंटला हा इक्वल प्रेशर येतो, त्यामुळे कम्फर्ट लेवल व्यवस्थित येते. प्रत्येक ठिकाणी आपल्याला जे प्रेशर असतं ते ॲक्च्युली इक्वल प्रेशर येतं. कळलं तुम्हाला? कापसाच्या उशीने सुद्धा येतं, परंतु जर समजा ती जुनी झालेली असली, कडक झालेली असली तर मात्र ते कापसाची ती उशी इकडनं एवढीच जाते. त्यामुळे हा जो भाग असतो हा भाग ॲक्च्युली रिकामी राहतो, का तर असं होता कामा नये. संपूर्ण हे भरलं पाहिजे. कळलं तुम्हाला? ते एक. जे लोक बॅक स्लीपर्स आहेत, बॅकमध्ये आपण जेव्हा पाठीवर झोपतो तेव्हा आपल्याला मीडियम उंच, मीडियम उंच म्हणजे जास्त उंच नाही, म्हणजे एकदम उंच पण नको, एकदम अशी थिन पण नको, मीडियम उंच, आणि ते आपल्याला मानेचं जे कर्वेचर आहे ते त्याच्यामध्ये भरला पाहिजे. आता कसं होतं, आपल्या मान जी असते ह्याला आपण सर्वायकल स्पाईन म्हणतो, तो कधी मान अशी असते, अशी इथे असा वक्र आहे, वक्र असा, आलं लक्षात? इथे बघा, हा जर आपण डोक्याच्या मागून हात फिरवला तर तुम्हाला ते जाणवू शकेल. तर ती कर्वेचर त्याच्यामध्ये गेली पाहिजे. म्हणजे कसं असतं, म्हणजे आपण उशी जी घेतो ती आपण उशी इकडून घ्यायची, इकडून अशी उशी येणार, अशी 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 आणि अशी. ती उशी इथून चालू करायची, इथून नाही का फक्त डोक्याखाली जर घेतली तर काय होतं की आपले पाठ आणि हे डोकं तेच फक्त लागतं गादीला आणि इथे मध्ये गॅप राहते. तशी गॅप राहता कामा नये. ती उशी इथून चालू करायची, खांद्याच्या खाली घालायची नाही, खांद्याच्या इकडनं, खांद्याची ही जी बॉर्डर आहे इकडनं चालू करून ती अशी वर घेऊन जायची आणि ती इकडनं, म्हणजे ही उशी इकडनं अशी, हे आणि अशी अशी, त्याप्रमाणे ती उशी असली पाहिजे.
बरेच ठिकाणी काय असतं की सर्वायकल पिलो असतात, म्हणजे डोकं जरा थोडंसं मग खोलगट भाग असतो आणि त्याच्यात दोन्ही बाजूला उंचवटा असतो आणि हा जो भाग असतो तो त्या उशीला असा थोडासा फुगीर असतो, तर त्याला सर्वायकल पिलो म्हणतात. तर ती सर्वायकल पिलो काय काय लोकांना कधी सूट खूपच छान होते, तर तेही वापरून बघायला हरकत नाही. आता ती कसली असली पाहिजे? परत सेम, आयदर फोम म्हणजे मेमरी फोम किंवा लॅटेक्स किंवा कापूस, या तीनचं असलं पाहिजे. आता काही लोक पोटावर झोपणारे असतात, त्यांना आपण स्टमक स्लीपर्स असं म्हणतो. त्यांना काय असतं की त्यांना ॲक्च्युली एकदम थिन उशी लागते. थिन म्हणजे अगदी पातळ, आणि ती उशी सॉफ्ट, सॉफ्ट म्हणजे काय जनरली गूज फेदर्स आपण त्याला म्हणतो किंवा हॉलो फायबर्स, तर ते असतात. अगदी थिन आणि पातळ उशी असते आणि अगदी थिन असते आणि अगदी मऊ असते ती. म्हणजे आपण त्याच्यावर असं झोपलो, असं उलटं आपण जेव्हा झोपतो तेव्हा आपण त्याच्या आतमध्ये असं डोकं ह्याच्यात ठेवून झोपायला पाहिजे. आलं लक्षात? जर ती उशी जाडी असेल तर तुमचं डोकं मागे बेंड होणार. जर तुम्ही असं झोपताय पोटावरती आणि जर उशी जाडी असेल तर तुमचं डोकं मागे होणार. डोकं मागे कधीही होऊ द्यायचं नाही, असं आपण उलटं जेव्हा झोपतो का पोटावर तेव्हा. Avoid back bending. बरेच लोक काय करतात की सर्वायकल पिलोसुद्धा घेतात आणि त्याच्यामध्ये जो हा असतो खोलगटपणा असतो त्यात ते आपलं डोकं घालतात, म्हणजे तुमचं डोकं बरोबर त्या लेव्हलला राहतं. आलं लक्षात? आता कसं असतं, मेमरी फोम जो असतो का ते मेमरी फोम आपल्या बॉडीचं सगळं शेप घेतो. मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे जर आपण ती इथे घेतली जरी बॅक स्लीपरप्रमाणे किंवा आपण साईड स्लीपरप्रमाणे घेतली तरी ह्या ज्या गॅप्स असतात आपल्या बॉडीमध्ये ते ते बरोबर भरले जातात आणि आपल्या सगळ्या पॉईंटना आपलं इक्वल प्रेशर होतं. त्यामुळे पेन पॉईंट जे असतात आपल्याला जिथे जिथे दुखतं ते सगळं ते रिलीव्ह करतं का ते सगळं ते काढून टाकतं. त्याच्यानंतर ते अलाइनमेंट आपले असते मणक्याची. मणक्याची अलाइनमेंट ही ॲक्च्युली सगळ्यात महत्त्वाची आहे. वरून जे जातं ते वरून आपला जो हा आहे पाठीचा मणका तो आणि खाली, कळलं तुम्हाला? म्हणजे आपली आपली मणक्याची लेवल आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. आपण जेव्हा बॅक स्लीपर जेव्हा झोपतो तेव्हा आपलं डोकं आणि हे खालचं धड ते असं बरोबर एका लाईनमध्ये येतं, कळलं तुम्हाला? आणि ते मध्ये हा आपला मणका, हा सर्वायकल स्पाईन, तर आपलं हे सगळं भरायला पाहिजे जेणेकरून मणका सरळ राहायला पाहिजे. ती जर उंच घेतली आता मानेचा मणका असा होणार आणि मग खालचा मणका असा होणार. आता त्याप्रमाणे आपल्याला करायला नको. किंवा जर आपण हा उशी घेतलीच नाही तर हा मान एकदम खाली जाणार, ते सुद्धा चुकीचं आहे. आता लॅटेक्स आतमध्ये आपण जे घालतो, लॅटेक्स हे जे असतात उशा असतात, तर हा तर त्याने आपल्याला एक प्रकारचा बाउन्स मिळतो आणि ते लॅटेक्स असतात ते ॲक्च्युली एक कूलिंग असतं, नॅचरल कूलिंग त्याच्यामध्ये असतं आणि त्या लॅटेक्सच्या उशीमुळे आपल्या ॲलर्जी होत नाही. मेमरी फोममुळे काय होतं, काय काय वेळेस ना त्या मेमरी फोमला एक प्रकारचा वास येतो, तेव्हा पण जरा लोकांना त्रास होतो. कापूस सगळ्यात उत्तम आहे, की ब्रिदेबल आहे, का इको फ्रेंडली आहे, त्यामुळे कापसामुळे ॲलर्जी कोणाला होत नाही, वास येत नाही. परंतु त्याचं एक ड्रॉबॅक असं आहे की त्या हळूहळू जर तुम्ही त्या कापसाच्या उश्या जर म्हणजे एकच उशी जर कायम आपली चालू आहे तर त्यामुळे त्या कापसाचे गोळे गोळे होतात, क्लम्स होतात, तर ती उशी का फ्लॅट होऊन जाते, ती उशी कडक होते का त्याचा शेप जातो, आपल्या शरीराचा घाम किंवा तेल घाललेलं असतात काही लोक डोक्यावरती, ते सगळं त्याला लागतं आणि त्यामुळे ती उशी फ्लॅट होऊन जाते. तर त्यावेळी मात्र आपल्याला ती उशी बदलणं हे अतिशय गरजेचं आहे. आता आपण कोणत्या कुशीवर झोपावं, थोडंसं मी विषयांतर करतो, कोणत्या कुशीवर झोपावं. जनरली कसं असतं की जनरली का तुम्ही आयदर राईट कुशीवर झोपा किंवा लेफ्टवर, त्याचा काय हे होत नाही, परंतु ॲज फार ॲज पॉसिबल डाव्या कुशीवर झोपणं हे अतिशय उत्तम आहे. याचं कारण तुम्हाला मी सांगतो. काय असतं की रात्रीच्या वेळी आपल्या पोटात ना ॲसिड जास्त तयार होत असतं. आता आपली जी अन्ननलिका असते, जर समजा आपण हे पकडलं, जठर पकडलं आपण, ही पिशवी जठराची, कारण ही आपली अन्ननलिका आहे, ही अन्ननलिका अशी आणि हे जठर आहे समजा, तर ही अन्ननलिका अशी होते अशी आणि हे जठर आहे. तर आपण जेव्हा डाव्या कुशीवर झोपतो तेव्हा हा पूर्ण जठर खाली असतं आणि ती अन्ननलिका नेहमी काय जठराच्या एका बाजूला असते, तर ती अशी असते. त्याच्यामुळे खाली काय जे काय ॲसिड असतं इथे वरती, इथे इथे ह्याच्यामधलं ते ॲसिड आपल्या अन्ननलिकेच्या आतमध्ये काय घुसत नाही, आत जात नाही झोपेमध्ये. कळलं तुम्हाला? कारण ते वरच्या बाजूला असते जेव्हा आपण डाव्या कुशीवर झोपतो. परंतु आपण जर तेच आपण जर उजव्या कुशीवर झोपलो, म्हणजे असं झोपलो, आता बघा काय होणार, हे ॲसिड खाली येणार आणि तिथे खाली अन्ननलिका आहे, त्याच्यामुळे ते ॲसिड अन्ननलिकेमध्ये सहजरित्या जाऊ शकतो आणि मग त्याच्यामुळे आपल्याला रात्री ॲसिडिटी, इथे आपल्याला घशाला काहीतरी पकडल्यासारखं होणं, गड म्हणतो आपण त्याला, तर ते व्हायची शक्यता आहे. त्यामुळे ॲज फार ॲज पॉसिबल डाव्या कुशीवर झोपायचा प्रयत्न करा. ते एक. बऱ्याच लोकांना काय होतं की मानेचे मणके स्टीफ झाल्यामुळे त्यांना सर्वायकल स्पॉन्डिलोसिस वगैरे असतात, मानेचे मणके स्टीफ होतात, स्पेशली जे लॅपटॉप वापरणारे कंटिन्युअस आहेत, किंवा नंतर मग वयामुळे का आपलं जेव्हा वय वाढतं तो तुम्हाला माहिती आहे की वय वाढलं की माणूस ताट होत नाही, माणूस ॲक्च्युली थोडा पुढे झुकतो, कळलं ना, असं थोडासा. त्यामुळे अशी का झुकलेली व्यक्ती हा जेव्हा बिछाण्यावर झोपते तेव्हा त्याचं डोकं नेहमी वर असतं, जेव्हा डोकं त्याचं नेहमी वर असतं वरच्या बाजूला, म्हणून तेव्हा त्यावेळी त्याला थोडी उंच उशी लागते. असं आपण जेव्हा आपण त्या बॅक स्लीपर्सना जेव्हा झोपतो, बरेच लोक काय म्हणतात की अरे चक्कर येत ना का उशी काढून टाक, घेऊ नको. नाही नाही, का ते चुकीचं आहे. इनफॅक्ट का जेव्हा चक्कर येईल तुम्हाला तेव्हा ॲक्च्युली का ते उशीची लेवल, उशीची हाईट थोडी आणखी पाहिजे. म्हणजे काय करा की एखादी साडीची घडी वगैरे काढून खाली ठेवा आणि त्याच्यावर उशी ठेवा तुमची आणि त्याच्यावर झोपा, हां, that will be better. आणि त्याच्यानंतर जेव्हा चक्कर जाईल तेव्हा तुमचं ते ओरिजिनल आहे ते घ्या. गादी, गादी आपण सहसा काय काय कोणती गादी असते काही असं नसतं करायचं. गादी हे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण आपण गादीवरती मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की आपण जवळजवळ 23 वर्ष त्याच्यावर झोपतो, 23 वर्ष कंप्लीट, हां टोटल. तर आपल्याला गादी काय करतात बरेच लोक कसं करतात की मी स्वतः बघितलेलं आहे की आपली गादी असते बऱ्याच लोकांकडे, not in a bedroom as such, पण काही बाहेर दिवाण असतात किंवा लहान असे एक कॉट घेतलेले असते, त्यावर ते गादी घालतात, कापसाची गादी म्हणा, फोम. पण त्याच्या खाली ना ते लोक काय बऱ्याच वेळा वह्या, पुस्तकं, मॅगझिन्स, आपले इस्त्री केलेले कपडे वगैरे ठेवतात. त्याच्यामुळे गादीची लेवल अशी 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 होते. That is absolutely bad. कोणताही घ्या तुम्ही, तुम्हाला जी गादी तुम्हाला सूट होते, कापसाची घ्या, मेमरी फोमची घ्या किंवा कसलीही घ्या, पण त्याला तुम्हाला किंवा कॉयरची गादी किंवा कॉयर फोमची, पण ती गादी फ्लॅट हवी, फ्लॅट. कळलं तुम्हाला? तुमच्या बॉडीला सूट व्हायला पाहिजे. नेहमी लक्षात ठेवा की आपल्या बॉडीचं ऐका, बॉडीचं आपल्या नेहमी ऐकायचं. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपलं पिलो केव्हा बदलावी, तर पिलो बदलणं हे पण गरजेचं असतं. कोणतीही पिलो असून द्या, भले ती कापसाची असून दे किंवा दुसरी असून दे, ती साधारणतः 1-1.5 वर्षांनी आपण अंदाज घ्यावा आणि मग बदलावी. किंवा जर तुम्हाला जर कळत नसेल तर आपण काय करायचं हा की तुम्हाला जर समजा डोक्याखाली पिलो आहे किंवा एका साईडला पिलो आहे तर, आणि जेव्हा तुम्हाला तुमचा हात घ्यावा लागतो आता पिलो सकट, that means का तिथे काहीतरी गडबड आहे, म्हणजे तुम्हाला जरा इथे सपोर्टची गरज आहे, म्हणजे तुमची का पिलो चेंज करायला पाहिजे. किंवा मग ती पिलो जी आहे त्याच्या खाली तुम्ही आणि एक एक्स्ट्रा पिलो घुसवता तेव्हा पण हे गरजेचं आहे. ते दोन. आणि थर्ड म्हणजे बस सकाळी उठलात की तुम्हाला दररोज आपलं सकाळी खांदे दुखत आहेत, खांदे आखडल्यासारखे वाटत आहेत, मान दुखते, तेव्हा पण तुमचं पिलो चेंज करायची नितांत गरज आहे. पण कापसाची पिलो असेल तर मात्र तुम्हाला ती डेफिनेटली एकेका वर्षाने चेंज करणं इष्ट. कारण काय होतं, ती कापसाची पिलो तुम्हाला माहिती आहे की सॉफ्ट एवढी राहत नाही, तेवढं त्याला हे होत नाही, बाउन्स होत नाही. आणि प्लस मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे घाम वगैरे त्याला लागून ती आपली उशी घट्ट व्हायची हे असते, शक्यता असते. आलं लक्षात? त्याच्यामुळे ही अशी उशी, तेव्हा प्रॉपर उशी घ्या. उशी is very very important in our life. त्यामुळे प्रॉपर उशी घ्या आणि निवांतपणे शांतपणे पेन फ्री झोपा. धन्यवाद.